एका मंदिरामध्ये एक भला मोठा श्रीमंत माणूस, मोठी गाडी त्याच्याजवळ होती आणि गेल्यानंतर भिकारी त्या मंदिराच्या कडेला बसला होता. काय म्हणले भिकाऱ्या, का लोकांकडे मागतोयस, कष्ट करा येत नाही का, असं बोलला. त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि मंदिरामध्ये गेला. आणि मी तिथं नेमका दोघांचा संवाद ऐकत होतो. तो मंदिरात जाईपर्यंत काय बोलला नाही, पण मंदिरातून आल्यानंतर म्हणाला, भिकारी त्या साहेबाला म्हणाला, काय भिकाऱ्या, अरे तुला कळतं का म्हणली मी कोण आहे? माझी 300 कोटीची म्हणली प्रॉपर्टी, ज्या गाडीत आलोय ती माझी गाडी BMW. म्हणली फक्त मी भिकारी आणि तुम्ही पण म्हणली भिकारी. म्हणले कसा? म्हणले मी लोकांना मागतो आणि तुम्ही देवाला मागता.